Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अत्तर बनवण्यासाठी कारखाना घेतला आणि कोट्याधीश बनण्याचा मोह नडला. विट्यातील ड्रग्ज प्रकरणाची inside story.
S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विट्यात अत्तर सेंट बनवण्यासाठी जागा भाड्याने घेतली आणि तिथे चक्क मेफेड्रॉन एम डी अंमली पदार्थ बनवला जातोय अशी धक्कादायक माहिती तपासातून पुढे आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. विट्याजवळील कार्वे औद्योगिक वसाहतीतील संबंधित रामकृष्ण हरिमाऊली इंडस्ट्रीज या कारखान्यात खिळे, मोळे, तारा बनवायचा तसेच पुठ्ठे तयार करण्याचा कारखाना तीन चार वर्षापासून सुरू होता. मात्र काही कारणांमुळे तो कारखाना बंद पडला. त्यामुळे या कारखान्याचे शेड गेल्या दोन महिन्यांपूर्वी विट्यातील एका महिलेकडून गुजरातमधील रहुदीप धानजी बोरिया, मुंबईतील सुलेमान जोहर शेख आणि बलराज अमर कातारी हा मूळचा केरळमधला, सध्या तो विट्यात वास्तव्यास आहे, या लोकांना भाड्याने दिला. विट्यातील एका मध्यस्थाच्या मार्फत हा कारखाना भाड्याने दिला गेला. या ठिकाणी अत्तर आम्ही बनवणार आहोत असं यावेळी संबंधित महिलेला सांगण्यात आलं होतं. संबंधित महिलेनं तिथे जाऊन एकदा खातरजमा केली असता तिथे सेंटच्या बाटल्या आणि अन्य तत्सम गोष्टी होत्या असं या महिलेने आम्हाला चौकशीत सांगितलं. तरीही यात आणखी काही स्थानिक तार जुळतात किंवा कसे याबाबतही आम्ही तपास करणार आहोत असं पोलीस अधीक्षक घुगे यांनी सांगितलं. विशेष म्हणजे जेव्हा आम्ही या ठिकाणी छापा मारला त्यावेळी त्या ठिकाणी बंद कारखान्यामध्ये एक डायरी सापडली. या डायरीमध्ये मेफेड्रॉन अर्थात एम डी अंमली पदार्थ बनवण्याची सर्व माहिती एस ओ पी लिहिलेली आहे. त्याचा पुरावा म्हणून आम्हाला होईल. सध्या जे आरोपी संशयित अटकेत आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं समोर येत आहे. वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर आहेत. ज्या अर्थी विटासारख्या ग्रामीण भागात अशा प्रकारचा मोठा कारखाना आढळला आहे त्या अर्थी हे एक मोठं रॅकेट आहे.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये Vita M I D C परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते एम डी असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या पद ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे एम डी पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ज्या मशीनद्वारे जे यंत्रसाम सामुग्रीद्वारे हे एम डी ड्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. त्याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडे चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे ही सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याचे पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यातली किंवा काय आंतरराष्ट्रीय टोळी आहे का?
तर यामध्ये यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येतं आहे की जे एम I D C परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त गुप्त बातमीदार असतील, आमचा सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काही असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
हा किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.